नमस्कार, अंदाजे हवामानाच्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत करतो मी. तर मित्रांनो, राज्यात विजांच्या कडकडासह पावसाची पडण्याची शक्यता वातावरणात अनुकूल झालेली आहे. त्याच्यामुळे आपल्याला महाराष्ट्राच्या बऱ्यापैकी भागात आपल्याला विजांसह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. चला मित्रांनो, बघूया नकाशाप्रमाणे. तर आपण बघू शकतात, तर आपल्याला येणाऱ्या तीन दिवसात महाराष्ट्राच्या बऱ्यापैकी भागात आपल्याला जोरदार पावसाची शक्यता आहे. चला मित्रांनो, बघूया. गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, नागपूर सॉरी चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडासह मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर यवतमाळ, हिंगोलीचे काही भाग, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव या जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला हलक्या मध्यम तर जोरदार पावसाची शक्यता आहे विजांच्या कडकडासह. आणि याच काळात कोकण किनारपट्टीला सुद्धा आपल्याला जोरदार पाऊस आपल्याला राहणार. आणि महाराष्ट्राच्या उर्वरित भागात आपल्याला अहिल्याबाईनगर, पुण्याचे राहिलेले भाग, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेडचे राहिलेले भाग, बीड या जिल्ह्यामध्ये हलक्या मध्यम पाऊस होऊ शकतो. अन्यथा या ठिकाणी काही जास्त काही पावसाची शक्यता नाही आहे. तर मित्रांनो, काय झालेलं आहे, तर एम पीमध्ये आपल्याला एक चक्रीवात स्थिती निर्माण झालेली आहे. त्याच्यामुळे थोडेसे महाराष्ट्राकडे वाऱ्यांची दिशा बदललेली आहे. तर मा मा वाऱ्यांची दिशा बहुतेक ज अशा प्रकारे आपल्याला वाऱ्यांची दिशा झालेली आहे. त्याच्यामुळे आपल्याला महाराष्ट्राच्या येणाऱ्या दिवसात विजांचा पाऊस पडू शकतो. अन्यथा या ठिकाणी खास करून उत्तर महाराष्ट्र म्हणू शकतो आपण, या ठिकाणी चांगला असा पाऊस दिसत आहे आपल्याला. तर मित्रांनो, सध्याकरता इतकंच. रोजची अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबती बेल आयकॉनला प्रेस करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.